नमस्कार, शिवशाहीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज गडवालच्या काही व्हरायटी घेऊन आलोय. म्हणजे मागचा व्हिडिओ पण गडवालचाच होता आणि आज अजून जास्त कलर घेऊन आलोय. ॲक्च्युली गडवालचे भरपूरसे लूम्स आपले चालू आहे आणि 5 एक 6 हजार तुम्हाला साड्या कलर कॉम्बिनेशन मिळतील. आता सध्या जे जे येत आहेत लेटेस्टमध्ये बनवून कारागीरकडून, तर मी त्याचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवतो. तर इतके युनिक युनिक कलर आहे की मला कलरचे नाव पण माहीत नाही, इतके कलर युनिक युनिक एकदम, म्हणजे एकदम मिक्स केले धुपचावमध्ये. ॲक्च्युली धुपचाव दिसत नाही तो कॉटन असल्यामुळे. आणि कॉटन आहे पण गडवाल याला कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीस पण कधी कधी कॉन्ट्रास्ट येतो, कधी कधी रनिंग होऊन जातो. आता कारागिरीच्या हिशोबाने त्याचं पदर तुम्ही बघा, प्रत्येकाला वेगवेगळं पदर आहे आणि हे सगळे तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवर मिळेल. अशा बुट्ट्या आहेत कॉन्ट्रास्टमध्ये, सुरुवातीला जवळजवळ नसतात, नंतर मग पदरच्या वेळेस जवळजवळ येतात बुट्टे. तर अशा पद्धतीची लाईट वेट साडी आणि सगळ्यात जास्त विकल्या जाणारी ऑनलाईन पोर्टलला गडवाल. ॲक्च्युली गडवाल याच्यासाठी म्हणतात की याच्या बॉर्डर आणि पदरमध्ये गडवालसारखी डिझाईन असते. सो हे ॲक्च्युली कल्याणी कॉटन म्हणून प्रसिद्ध आहे साऊथमध्ये, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये याला गडवाल कॉटन म्हणतात. आणि तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकता, जसे पैठणीमध्ये कलर कॉम्बिनेशन त्याच्यापेक्षा सुंदर आहे बघा, पैठणसारखी बॉर्डर आहे, ग्रीन रेड. हाय कलर बघा, हाय कलर अप्रतिम एकदम. तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठला कलर जास्त चांगला वाटतोय, म्हणजे आवडला तुम्हाला कलर. हे बघा किती आगळं वेगळं कॉम्बिनेशन, एकदम जबरदस्त. हे बघा, हा एक कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे, जांभळ्यामध्ये गुलाबी बॉर्डर, त्यातच अजून एक कलर कॉम्बिनेशन ग्रे डबल बॉर्डरचा कलर आहे, कोपऱ्यामध्ये रेडिश जरा अजून डार्क आणि ग्रेमध्ये ब्ल्यू. हा एक कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर असा. हा पण एक मस्त कलर आहे. बॉर्डर प्रत्येकाची बॉर्डरची डिझाईन वेगवेगळी आहे, कुठे मोर आहे, कुठे टेम्पल आहे, कुठे कैरी आहे, काही बॉर्डर ओरिसामध्ये, ही ओरिसा बॉर्डरमध्ये डबल शेडमध्ये. हा पण एक कलर मस्त आहे. हा एक कलर बघा, वेट, घडी घाल. हा एक मस्त कलर आहे, ऑरेंजला रेड आणि मोराची याच्यावर बॉर्डर आहे आणि मोरच आहे पण कैरीसारखा दिसणारा त्याचा पिसारा. सो तुम्हाला कुठला कलर चांगला वाटतोय? हा बघा, हा एक आगळा वेगळा आहे ऑरेंजमध्ये, पदर एकदम डार्क ऑरेंज. मग दाखवतो साडी इतकी अप्रतिम आहे, कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे, लाईट वेट एकदम हलकी आणि कॉटन आहे प्युअर. सो तुम्ही कॉन्ट्रास्ट बुट्ट्या पण बघू शकता त्याच्यावर. तर तुम्हाला कुठला कलर चांगला वाटतोय कमेंट नक्की करा, म्हणजे आम्हाला पण नेक्स्ट टाइम बनवताना ते कलर कॉम्बिनेशन जास्त क्वांटिटी बनवतील. उचल. हा एक बघा, पिंक मध्ये राखाडी डार्क रेड बॉर्डर आहे, जवळजवळ बुट्टे असलेली साडी आणि ही तर डायरेक्ट सिल्क सारखी चमकते. हे सगळे shivshahinetwork.com हे आपल्या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आपल्या तिन्ही ब्रँचमध्ये पण कलर अवेलेबल आहे आणि ॲक्च्युली कलर याचे लवकर लवकर सोल्ड होतात. सो तुम्हाला एखादी आवडला असेल तर लगेच बुक करा. पुन्हा तुम्हाला एखादी आवडतो, तुम्हाला थोडं लेट होतं, वेबसाईटवर पण जा, म्हणजे एक एक मिनिटात सेल झालेली साडी. सो तुम्हाला जर का मिळाली नाही तर नेक्स्ट टाइमपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. आणि आमच्या दर्शकांसाठी तुम्ही हेल्प म्हणून एक कमेंट करत राखू, कुठला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जास्त चांगला वाटला. स्क्रीनशॉट घेऊन ठेवा लागलं तर. आणि ही व्हिडिओ फेसबुकला सेव्ह आहे, सो तुम्ही कधीही जाऊन बघू शकता. यात अजून खूप सारे कलर्स आहेत, जितकं दाखवल ते अर्धा घंट्याची व्हिडिओ बनेल. सो तुम्हाला यात कुठली जास्त आवडली असेल साडी तुम्ही ऑर्डर करू शकतात shivshahinetwork.com आणि आपल्या तिन्ही चारही ब्रँचला, येवल्याच्या आउटलेटलाही तुम्ही भेट देऊ शकतात. आणि बस्ता करायचा असेल तर दादर, ठाणे, वाशी, येवला चारही शॉप तुमच्यासाठीच खुले आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.